येस बॉस, पोहोचलोय नगरला.
तुझ्या समोर एक सिल्वर कलरची इनोव्हा येईल, त्यात जाऊन तू बस.
बॉस, मी लोकेशनला पोहोचलो.
Agent B, हे खूप महत्वाचं मिशन आहे.
येस.
तुला तुझ्या पाठीमागे Hotel_PraBha_Palace दिसतंय? आत जा. आता दुसऱ्या मजल्यावरती सुपर डिलक्स रूम मध्ये जा. Step into the world of comfort. Back to the work, Agent B. तेथे तुला दोन पेपर दिसतील. त्यातला एक पेपर घेऊन बार सेक्शनला जा. दुसरा पेपर घेऊन डायनिंग एरियात जा.
हो.
तेथे तुला रेड चेअर.